उपस्थित बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेला सामोरे जात असताना खरं तर तुम्हा सगळ्या मंडळींना माहिती आहे, चिन्ह पिपाणी आहे आणि ते चार नंबर बटन दाबायचं आहे. खरं तर या मस्करनस कॉलनीमध्ये हा एक तळेगावातला एक भाग आहे, हा कॉलनीचा एक भाग आहे. मी सातत्याने काम करत असताना पंचवीस वर्ष या तळेगाव नगरीमध्ये काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या भागामध्ये काम केलेलं आहे. या गावाचंही नेतृत्व आम्ही सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. इथं पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल आणि सगळ्यात महत्त्व शिक्षणाचा तर विषय आहे, कम्युनिकेशनचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींचा मला अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये दांडगा अभ्यास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्या मंडळींना त्याची कल्पना असावी की हे शहराच्या माध्यमातून आपण हे रिटायरमेंट शहर आहे, हे सेकंड होम म्हणून ओळखल्या जातात. पण इथं या गावामध्ये एक लाख लोकसंख्या झालेली आहे. गावात खूप स्थलांतर लोक आलेली आहेत. ती एम I D सीच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा नोकरीच्या व्यवसायामधून असेल. खरं तर ही सगळी मंडळी आपलं आपलं घर घेऊन इथं राहतात. मग त्यांना सुखसुविधा पुरवणं हे खरं तर खूप गरजेचं गोष्ट आहे. आणि त्याच्याही पलीकडं तुम्ही संरक्ष सुरक्षित असायला पाहिजे, हा सगळ्यात मोठा इश्यू इथे. मग हा मावळ कसा असावा? हा मावळ समृद्ध असावा, संपन्न असावा, शांत असावा आणि सुरक्षित असावा. या सगळ्या गोष्टीचा खरं तर आपण सगळ्या मंडळींनी विचार केला पाहिजे. मग या या मावळाची संस्कृती जी आहे ती जपण्याचं काम आपण खरं तर केलं पाहिजे. सगळ्यात मोठा इश्यू तुमच्या पुढे डोळ्यापुढे आहे की आमच्या महिला भगिनी सक्षमता होईल का, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील का, त्यांना रोजगार निर्मिती होईल का, या गोष्टीकडे कोणच लक्ष देत नाही. आणि त्याच्याही पलीकडं सर्वात मोठी गोष्ट तुमच्या आमच्या मुलांची आहे की यंग जनरेशन आहे, शिकलेले आहेत, नोकरी मिळत नाही, त्या नोकरीचा विचार कोण करतं का? हा खरा मुख्य प्रवाह या इलेक्शनच्या माध्यमातून आहे. तो ट्रान्सपोर्टचा विषय असेल, कम्युनिकेशनचा विषय असेल, खरं तर आपल्याला रस्ता सुद्धा क्रॉसिंग करता येत नाही. इतकी जर ट्रॅफिक असेल, तुम्हाला अनेक गोष्टी लक्षात आल्या असेल, इथं फ्लायओव्हर व्हायला पाहिजे होता पण झालेला नाहीये. सोमाटण्याला व्हायला पाहिजे होता, आपल्या वडगाव फाट्याला व्हायला पाहिजे होता. सगळ्यात मोठा घनप्रश्न तुमचा शिक्रापूर चाकण रोड असेल, हा रस्ता झालेला नाहीये. तळेगावमध्ये पाण्याचा विषय खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. खरं तर या पाण्याची स्कीमच्या माध्यमातून आपल्या लोकांना पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. पण त्यामध्ये होतंय का, मग ज्याची मक्तेदारी आहे, ज्याला विचारधारणा खूप वेगवेगळ्या आहेत, अशा व्यक्तींकडं वॉलच्या आटे जास्त प्रमाणामध्ये सोडणं आणि जो माझ्या गौऱ्या उचलेल त्याच्याकडे जास्त लक्ष देणं ही खरं आहे. या माध्यमातून नगरपालिका खराब झाली. तुमच्याकडे टॅक्सचा विषय सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मी तुम्हाला मी आवर्जून सांगतो, हे जर सेकंड होम असेल तर सातत्याने प्रश्न मांडत असताना तो पाण्याचा विषय असेल, टॅक्सच्या संदर्भात आपल्या घराचा टॅक्स असेल, कर आकारणी असेल, खरं तर यासाठी आम्ही सातत्याने भांडत होतो, पण त्याच्यामधून इतका काय प्रतिसाद मिळाला नाही. पण खरं बोललं पाहिजे, तुम्हाला टॅक्स का वाढून आला? इथल्या सीओचं आणि विद्यमान आमदाराचं सगळ्यात वाकडं होतं, त्यांची भांडणं आपल्यापर्यंत आली. आम्ही ज्यावेळेस संदेश दिला होता त्यावेळेस तुम्ही मीटरचा मीटर घेऊ नका, तरी लोकांनी मीटर घेतले आणि त्या मीटरच्या माध्यमातून तुम्हाला जास्त बिल आलं. खरं तर या गोष्टी ज्या ज्या वेळेस आम्ही प्रतिनिधी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष या नगरपालिकेमध्ये काम करतो त्यावेळेस आम्हाला माहिती असतं की खाली काय लागते, लोकांना काय हवंय. खरं तर या दोन तीन गोष्टीसाठीच आपण खरं सातत्याने <coughs> भांडता आलं पाहिजे. कचऱ्याची गाडी येते का वेळेवर, याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्या कचऱ्याचा विल्हेवाट लावायचा असेल, खरं हे डेव्हलपमेंट होत असताना मला वाटतं आम्ही पन्नास हजाराची लोकसंख्या धरली आणि बघता बघता तुम्हाला आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं की एक लाख दीड लाख लोकसंख्या होईल. मग सुरक्षित म्हणत असताना गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढली पाहिजे का? मग त्याला अभय कोण देतं? याचा सुद्धा तुम्ही सगळ्या महिला भगिनींनी विचार केला पाहिजे. मला माहिती आहे इलेक्शन आली की तुम्हाला ट्रिपा होतात देवदर्शनाला, पण तुमचे प्रश्न मूलभूत प्रश्न सुटणार आहे का? आमच्या मुलांना <coughs> जर घाटाखाली दारूच्या पार्ट्या करण्यासाठी जर पाठवत असेल तर त्या मुलांचं भवितव्य या गोष्टीमध्ये घडणार आहे का? याचाही प्रश्न खूप मोठा आहे. मग तुम्ही अशा व्यक्तीला मतदान करणार का? याचा सगळ्यात मोठा हा प्रश्न येणाऱ्या वीस तारखेला आहे. मला माहिती आहे जनता येणाऱ्या वीस तारखेला मतदार पेटीच्या माध्यमातून तुम्हाला हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.